राहुरी तालुक्यातील गुहा येथे कानिफनाथ महाराज मंदिरामध्ये कानिफनाथ महाराजांची मूर्ती यांची प्रतिष्ठापना करण्यासाठी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी महत्त्वाची भूमिका घेतली. त्याबद्दल माजी आमदार कर्डिले यांचा राष्ट्रीय श्रीराम संघ यांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. गुहा येथे नुकतीच कानिफनाथ महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. यावेळी माजी आमदार कर्डिले यांनी योग्य आणि महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्याबद्दल तसेच सन 2023मध्ये राहुरी तालुक्यामध्ये गुहा, उमरे, ब्राह्मणी येथील हिंदू विरोधी वातावरण तयार झालं असता माजी आमदार कर्डिले हे वेळोवेळी हिंदू बांधवांच्या पाठीशी उभे राहिले, त्याबद्दल आणि हिंदू जन आक्रोश मोर्चास सहकार्य केल्याबद्दल हा सन्मान करण्यात आला. माजी आमदार कर्डिले यांच्या बुऱ्हानगर येथील निवासस्थानी हा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय श्रीराम संघाचे संस्थापक अध्यक्ष आकाश बेग, पत्रकार समीर माळवे तसेच पैलवान संदीप मैड, संकेत चव्हाण, महेश गायकवाड यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथे उपस्थित होते. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, C 24 तास, देवळाली प्रवरा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.